ठाकरेंच्या अनिल परबांनी विधान परिषद हादरून टाकली दिशा सालियन मृत्यू प्रकरणी विधान परिषदेत मुद्दा उचलताच अनिल परब चांगलेच संतापले आरोप करणाऱ्यांनी आदित्य ठाकरे यांची नाक घासून माफी मागावी या मनीषा कायंदे त्यांनी सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला सरड्यालाही लाज वाटली दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाल्याचं सीबीआय रिपोर्टमध्ये स्पष्ट झाले परंतु भाजपा आणि राणे गँगने त्याचा थैथयाट केला नेमकं घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैतयात केला आरोप करणाऱ्यांनी आता नाचून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी हा मनुष्या कायदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरड्याला लाज वाटली सत्य आहे का ना राठोड केस जय कुमार गोरे केस याच्या बाबतीत तोंड उघडत त्या जय कुमार गोरेच्या केसच्या बाबतीत तोंड उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उघडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय किरीट सोमयाची बायको आत्महत्या करायला चालली होती पण आजकाल काय चाललंय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये अविश्वास विश्वासाचा ठराव येतो रिमूव्हलच्या प्रस्तावाला आम्हाला चौदा दिवसाची नोटीस त्याच्यानंतर सात दिवस आणि त्यांच्या प्रस्तावाला पॉईंट ऑफ प्रोसिजर पॉईंट ऑफ प्रोसिजर किंवा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन जी आहे इन्फॉर्मेशन कुठली द्यावी लागते जे जगाला माहित नाही आहे परंतु मला कळलंय आणि मला सभागृह चालू असताना पहिलं सभागृहात येऊन सांगायचंय म्हणून मला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून द्यावी लागते माहिती आदित्य ठाकरेंची केस ही कोर्टात किती दिवस चालू आहे ही गेले पाच वर्ष चालू आहे याच्यामध्ये सीबीआयची चौकशी झाली याच्यामध्ये सीआयडीची चौकशी झाली परत परत टी चौकशी झाली टीच्या चौकशीचा रिपोर्ट टेबल कुठे केला का नाही टेबल केला दीड वर्ष ज्या एसआयटीच्या अधिकारी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा की त्यांनी दीड वर्षामध्ये टेबल केला नाही रिपोर्ट म्हणून मग तुम्ही फक्त काय शिळ्या कडीला ऊत आणून तुमचे सगळे विषय बाजूला जावेत म्हणून काय औरंगजेबाची कबर काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पूर्ण चेपून टाकली आज दुसरा विषय नाही आदित्य ठाकरे ठीक आहे आदित्य ठाकरेंची चौकशी करायला आमचं काहीच म्हणणं नाही आहे या सभागृहात मंत्री उत्तर देताना काय देतात की मॅट्रो सब्ज्युडाईज आहे कोर्टाच्या समोर हो आहे न्याय प्रविष्ट आहे हे प्रकरण तुम्हाला माहित नाही एका सामाजिक कार्यकर्त्याने आता पण कोर्टामध्ये त्याची हिअरिंग चालू आहे सतरा फेब्रुवारीला त्याची हिअरिंग फायनल होणार होती त्या दिवशी मुख्य न्यायमूर्ती इथे नव्हते म्हणून त्याला पुढची डेट दिली कालचं जे पिटिशन झालंय या पिटिशनमध्ये त्या पिटिशनला आमचं पिटिशन टॅग करावं असं पिटिशन आहे कॉपी पेस्ट पिटिशन आहे हे कोण करते आम्हाला न कळलं एवढे आम्ही मूर्ख आहोत का हे काय चाललंय आम्हाला कळत नाही का आणि कोर्टात काय निर्णय द्यायचा आहे ते कोर्टाला कोर्टाचा अधिकार आहे मॅटर सब्स्युडाईज असताना तुम्ही कसं टन आणि पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये येते का तुम्हाला माहित नाही तुम्ही पेपर वाचत नाही आम्ही सभासद काय पेपर वाचत नाही आम्हाला काय माहित नाही पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन कुठला येतो ज्यावेळेला सभागृहाला एखादी गोष्ट माहीत नसते बाहेर काहीतरी असं होतं की सभागृहाला सावध करणं गरजेचं असतं सभापती महोदय तुम्ही देखील या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेचं त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केलंय त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने ज्यावेळेला चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो सकता है पराजित नाही याची प्रचिती देशवासिया आलेली आहे दिशा सालियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाली आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बाजारायण संबंध जोडून थैत्याट केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या काय कायदे सरड्यापेक्षा फास्ट रंग बदलला अरे सरणाला लाज वाटली सरणा सरणा परवा सरण्यापेक्षा सरण्यापेक्षा फर्स्ट रंग बदलला का आता उपसभापतीच्या पोस्ट वरती लक्ष आहे अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पडला लाजला सरडा सकाळी बाळा घरासमोर चालला होता काय चाललंय काय चाललंय सभापती मोठ मला मला परवानगी दिली मला संरक्षण द्या काय चाललंय सभागृहामध्ये कधी पण का खाली बसवा या ना, ना? खाली बसवा सभापती मोदय माझं म्हणणं आहे आदित्य ठाकरेंचा आपल्याला वेळ दिली मी बोलायला आपला बोलून झालेला आहे मला वाटतं आपण आता एकाच मिनिट समोर आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआयटी रिपोर्ट सबमिट नाही केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास दानवे सांगितले संजय राठोडची केस जयकुमार गोरेची केस याच्या बाबतीत तोंड उघडता त्या जयकुमार गोरेच्या उघडे आले सभागृहात त्याच्या बाबतीत कोण बोलत नाही काय चाललंय काय फक्त करायचंय जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची वाढ जयकुमार गोरेचा राजीनामा नाही राजीनामा का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा आणि तुमचा सगळा अपयश कारभाराचं लपाव म्हणून तुम्ही करता आता काय द्यायचा त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा किरीट सोमयाची बायपा आत्महत्या चर्चा चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय नाही झाली किरीट सोम याचा दिला ना व्हिडिओ त्याची चौकशी शिक्षण मंत्री दादा भूषण चौकशी करता सभापती महोदय सन्मान्य ज्येष्ठ जागेवर बसा सरसाहेब परत जागेवर बसा पण आपण आपण अभ्यासू आहात आपण वकील आहात नसा आपण शांतता ठेवा आपण या ठिकाणी वक्तव्य क्रांतदार संदर्भामध्ये आपण या ठिकाणी त्यांना नियम कायदे त्यांनी शिकवायला घेते सभापती महोदय आणि एका महिलेच्या संदर्भामध्ये एका महिला आमदार महोदयांच्या संदर्भामध्ये रंग बदलले ही टीका टिप्पणी करणे योग्य जरा आपण सभापती महोदय हा महिला आहे हा महिला सभापती बोलून बस परब साहेब शिक्षण मंत्र्यांनी बोलायला दिलेला आहे पंढर बोलून झालेला आपण जरा जागेवर बसा श्रीकांत भारतीय चित्राभाग आपण जरा खाली बसा दादा बसा बोला आपण यावर या आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा कर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हो वर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद